सिडकोकडून वाशी खारघर परिसरातील घरांच्या विक्रीतून सर्वसामान्य नागरिकांची लूट होत असल्याचा आरोप समोर आलाय. माहिती अधिकारात उघड झालेल्या माहितीनुसार सिडकोने 32 लाख खर्चून बांधलेली घरं तब्बल 75 लाखांपर्यंत विकली आहेत. सिडकोकडून सर्वसामान्यांची लूट होत आहे, असा थेट आरोप नागरिकांनी केलाय. विशेष म्हणजे आमदार, खासदार आणि सनदी अधिकाऱ्यांसाठी सिडकोने कमी दरात पंचतारांकित गृहप्रकल्प उभारले आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. सिडकोच्या या कारभारावर सरकार आणि प्रशासन काही कारवाई करणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. माहिती अधिकारात समोर आलेल्या आकडेवारीनुसार सिडकोच्या घरांच्या किमती खाजगी बिल्डरपेक्षा जास्त आहेत. त्यामुळे सर्वसामान्यांसाठी परवडणाऱ्या घरांचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. आता या प्रकरणाची चौकशी होणार का, हे पाहणं महत्त्वाचं असेल.
निश्चितच याच्यामध्ये सिडकोने नागरिकांची लूट करण्याचा घाट घातलेला आहे. आम्ही गेले 8 महिने झालं नवी मुंबईमधले सर्व नागरिक त्रस्त आहेत की ह्या सिडको घरांच्या किमती परवडणाऱ्या आहेत का, आणि ह्या तरुणांना प्रश्न पडलेला आहे की आम्ही घरं घ्यायची तर कुठली घ्यायची. बिल्डरकडे गेले तर रेट परवडत नाही आहेत आणि सिडकोकडे गेले तर ह्या अशा आवाच्या सव्वा किमती. याच्यामध्ये आपण ज्या प्रश्न विचारला त्याप्रमाणे जर का सांगायला गेलं तर आम्ही माहिती अधिकारातून जी माहिती प्राप्त करून घेतली त्याच्यामध्ये सिडकोने या घरांची पूर्णपणे कन्स्ट्रक्शन कॉस्ट ही 35 लाख ठेवलेली आहे. ज्या ठिकाणी वाशीच्या घरांची किंमत, विक्री किंमत यांनी 75 लाख लावलेली आहे, त्या ठिकाणी वाशीच्या घराची कन्स्ट्रक्शन कॉस्ट 35 लाख आहे. मग ते घर 35 लाखाला न विकता तुम्ही 75 लाखाला का विकताय, हा सगळ्यात मोठा घोळ आणि हा सगळ्यात मोठा प्रश्न पडलेला आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट सांगायची गेली तर सिडकोने ज्यावेळी ह्याचं टेंडर काढलं, ज्यावेळी हे बिल्डरला टेंडर दिलं, त्याच्या वर्क ऑर्डरमध्ये घराची किंमत 2400 ते 2600च्या दरात आहे प्रति स्क्वेअर फूट. मग जर तुम्ही त्याच घराची किंमत विक्री करताना 25,000 पर स्क्वेअर फूटनी का विक्री करत आहात, याचं कुठेतरी सर्वसामान्य नागरिकांना उत्तर हवं आहे. आणि याच्यामधून महाराष्ट्रातील सर्व नवीन तरुणांना या घरांची किंमत योग्य दरात मिळणे आणि ही घरं कमी दरामध्ये मिळणे अत्यंत गरजेचं आहे. तरच आणि तरच या महाराष्ट्रातील जनतेला, महाराष्ट्रातील तरुणांना दिलासा भेटून याच्यामधून त्यांना न्याय भेटेल.
या संपूर्ण प्रकरण का अपेक्षा वाटते?
निश्चित आम्ही त्याच्यासाठी मागणी करतो, याची संपूर्ण प्रकरणाची एकतर चौकशी करा, अन्यथा या घरांच्या किमती सर्रास सर्व घरांच्या किमती कमी करून सर्वसामान्यांना परवडतील अशा घरांच्या किमती देऊन त्यांना ती घरं द्या. जे की तुम्ही 2018-19 साली जी लॉटरी राबवली होती त्या लॉटरीमध्ये जशी घरांची किंमत 18 आणि 25 लाख होती त्याप्रमाणे ह्या घरांच्या किमती 18 आणि 25 लाख करा, जेणेकरून सर्वसामान्यांना ह्या घरांचा लाभ घेता येईल, सर्वसामान्यांना हक्काचं घर मिळेल आणि त्याच्यामधून त्यांचा उदरनिर्वाहही योग्य प्रकारे सोयीस्कर होऊन.
मला हे जे घर लागलं आहे, सिडकोमध्ये मी फॉर्म भरला होता, खारकोपर येथे घर लागलं आहे.
परंतु या सर्वांमध्ये जे घराच्या ज्या किमती ठेवल्या ते निश्चितच परवडणाऱ्या नाही आहेत. 3 ते 6 लाख उत्पन्न असणाऱ्यांना कसे काय जे घरांची किंमत आहे ते 25 लाखाच्या वरती तर कुठेही लोन होत नाही टेक्निकली बँकेच्या नुसार, आणि ह्या लोकांनी 40 लाख किमती ठेवल्या. बाजूलाच असलेल्या बामणडोंगरी येथील घराची किंमत 32 लाख आहे. 600 मीटर घरावरती नंतर तुम्हाला ते 32 लाख परवडते असं तुमचं म्हणणं, अर्थात ते पण महागच आहेत आणि इथे 40 लाख हा एक प्रश्न आहे. आणि अजून एक आम्ही ह्याच्यामध्ये बघितलं की ह्याची जी कॉस्टिंग आहे 2400 रुपये ते 2500 रुपये स्क्वेअर फूटने ह्या लोकांनी विक्री कन्स्ट्रक्शन कॉस्ट आहे आणि जे विक्रीस तुम्ही काढताय नागरिकांना ती आहे तुमची 12,000 रुपये खारकोपरला आणि बामणडोंगरीला कुठेतरी 8 ते 10,000 रुपये. मग ही कॉस्टिंग तुम्ही वाढवली का? ना नफा ना तोटा तुम्ही बोलता आणि लॉटरी तुम्ही सांगता, मग या घरांच्या किमतीमध्ये तुम्ही काय एवढ्या किमती वाढवण्याचं मागचं कारण काय हे आत्तापर्यंत आम्हाला सिडको करून कळालं नाही ना कोणाकडून कळालं. सर्वजणांकडून ही मागणी होती की या घरांची किमती कमी व्हाव्या. स्वतः देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहे देवाभाऊ, ते सुद्धा बोललेत की 15 दिवसामध्ये आम्ही याची बैठक घेऊ 25 सप्टेंबर रोजी. नंतर 27 सप्टेंबर रोजी विष्णुदास भावे नाट्यगृह ते माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ते सुद्धा बोलले, आम्हा ते सुद्धा बोलले आहेत की या किमती कुठेतरी कमी व्हायला हव्या, पण कुठेही ह्या किमती कमी होत नाही. ह्याचंच एक नेमकं उदाहरण म्हाडामध्ये ज्या किमती आहेत नवी मुंबईमध्ये त्या 14 ते 25 लाखामध्ये त्यांना परवडते, मग सिडकोला का परवडत नाही? लोकेशन सेम, सर्व गोष्टी सेम, मग का ह्या सर्व किमती का वाढल्या आमच्या मागं प्रश्न आहे. ह्या घराच्या किमती जर कमी नाही झाल्या, सर्वच जेवढे साईट आहेत, नोड आहेत, त्यांना कुठेतरी आता आम्हाला प्रश्न आहे की हे घर कॅन्सल करावे, नाहीतर आमच्या घराच्या स्वप्नापासून आम्ही लांबच राहावे. हेच मुंबईमध्ये घर घेणं शक्य नाही, आता नवी मुंबईमध्ये घेणं शक्य नाही, हीच आमची निराशा आहे. धन्यवाद. माझं नाव राहुल वाघमारे.